या कार्यक्रमाचे प्रायोजक आहेत 3G Landmark. 2 BHK and 3 BHK spacious फ्लॅटसाठी Carmel शाळेजवळ, नियोजित चिखलोली स्टेशनजवळ, अंबरनाथ पूर्व.
तिला ती घटना घडून गेल्यानंतर सुद्धा त्याच घटनेविषयी सारखे सारखे मनामध्ये विचार येत राहतात, त्याच घटनेविषयी सारख्या आठवणी येत राहतात किंवा त्याच घटनेविषयी डोळ्यासमोर इमेजेस येत राहतात. बऱ्याचदा PTSDमध्ये व्यक्ती जेव्हा या आजारातनं जात असतो तेव्हा त्याला चिंताविकार, नैराश्य असे गंभीर मानसिक आजार भविष्यात उद्भवू शकतात. नमस्कार. 21 वर्षाची एक तरुणी आमच्या OPDमध्ये येते आणि सांगते की तिचा कामामध्ये एकाग्रता होत नाही आहे. तिच्या मनामध्ये सतत जुन्या घटनांचे विचार मनामध्ये येत राहतात. रात्री झोप लागत नाही, रात्री वाईट स्वप्न पडतात, फार चिडचिड होते, स्वतःबद्दल खूप नकारात्मक ती विचार करते. अजून डिटेलमध्ये जेव्हा तिची हिस्ट्री विचारली तेव्हा तिने सांगितलं की तिचं वय जेव्हा 10 वर्ष होतं, म्हणजे साधारण एक 11 वर्षापूर्वी तिच्याच कुटुंबातल्या एका व्यक्तीने तिचं शोषण केलं होतं आणि त्यानंतर या सगळ्या लक्षणांची सुरुवात झाली. आपण आज ज्या आजाराविषयी बोलणार आहोत त्याला आपण म्हणतो post traumatic stress disorder, PTSD. या आजारामध्ये गंभीर एखादी जर घटना घडली असेल ज्याच्यामध्ये तुमच्या स्वतःच्या जीवाला किंवा तुमच्या नजीकच्या कुठल्या व्यक्तीच्या जीवाला धोका निर्माण झालेला असेल, जसं की ॲक्सिडेंट्स किंवा फाईट्स, मारामाऱ्या किंवा मग भूकंप, अशा काही गंभीर घटना घडल्या असतील किंवा एखाद्या गंभीर आजाराचं निदान तुमच्या नजीकच्या व्यक्तीला किंवा तुम्हाला झालेलं असेल की जेव्हा नियर डेथ एक्सपिरियन्स म्हणजे तुम्ही अगदी जवळून मृत्यूला अनुभवलेल, किंवा मग लैंगिक शोषण झालं असेल, डोमेस्टिक व्हायलन्स म्हणजे लहानपणी घरामध्ये तुम्ही आईवडिलांकडनं शोषण झालं असेल, नातेवाईकांकडनं शोषण झालं असेल, तर या सगळ्या घटनांनंतर PTSD या आजाराची सुरुवात होऊ शकते. साधारण महिनाभरापेक्षा जास्त जर या आजाराची लक्षणं जाणवत असतील तर त्याला आपण PTSD म्हणतो. काय असतात या आजाराची लक्षणं? इंट्रुझिव्ह थॉट्स, मेमरीज किंवा इमेजेस, म्हणजे व्यक्तीला ती घटना घडून गेल्यानंतर सुद्धा त्याच घटनेविषयी सारखे सारखे मनामध्ये विचार येत राहतात, त्याच घटनेविषयी सारख्या आठवणी येत राहतात किंवा त्याच घटनेविषयी डोळ्यासमोर इमेजेस येत राहतात. आणि हे विचार, या आठवणी किंवा हे इमेजेस आल्यानंतर त्या व्यक्तीला घाबरल्यासारखं होतं, भीतीचं वातावरण त्याच्या मनामध्ये निर्माण होतं. रात्री झोप लागत नाही, रात्री फार वाईट स्वप्न पडून त्यांची झोप मोड होते. हायपर अराउजल स्टेट म्हणजे सतत अलर्ट असल्यासारखी भावना, विजिलंट असल्याची भावना. आपण ज्या मुलीचं उदाहरण बघितलं तर त्या मुलीला तिच्या कामावरती फोकस करता येत नव्हता. ती रात्री एकटी जर रूममध्ये झोपत असेल तर तिला खूप अलर्ट वाटायचं, विजिलंट वाटायचं, कारण ती सतत भीतीमध्ये असायची. अवॉइडन्स डेव्हलप होतो, म्हणजे अशा काही घटना घडल्यानंतर अशा प्रसंग ज्या ठिकाणी ती प्रसंग घडला असेल किंवा ज्या लोकांशी संबंधित तो प्रसंग घडलेला असेल तर त्या लोकांना व्यक्ती अवॉइड करायला लागतो, त्या जागांना अवॉइड करायला लागतो. जर काही असं घरामध्ये शोषण झालं असेल तर ती व्यक्ती त्या रूममध्ये जाण्याला घाबरते. एखाद्या काका, मामा किंवा कुठल्या शेजारच्या व्यक्तीकडनं शोषण झालं असेल तर त्या व्यक्तीला ती फेस करायला घाबरते. कधी रस्त्यावरती ॲक्सिडेंट झाला असेल तर त्या रस्त्याचं नाव जरी निघालं किंवा त्याची आठवण जरी निघाली तरी त्या व्यक्तीच्या मनामध्ये भीती निर्माण होते. हे सगळी जी लक्षणं आहेत ही PTSDची आहेत. त्याचबरोबर डिसोसिएटिव्ह स्पेल म्हणजे ज्याला आपण फ्लॅशबॅक्स म्हणतो. काही सेकंद किंवा काही मिनिटांसाठी त्या व्यक्तीला तोच अनुभव पुन्हा येऊ शकतो जो अनुभव त्या प्रसंगाच्या वेळेला आला होता. मग तो अनुभव आल्यानंतर तशाच प्रकारच्या त्यांच्या शरीरामध्ये हालचाली व्हायला लागतात, फिजिओलॉजिकल रिस्पॉन्सेस यायला लागतात, घाबरल्यासारखं व्हायला लागतं. याला आपण फ्लॅशबॅक्स असं म्हणतो. डिपर्सनलायझेशन म्हणजे काही वेळासाठी त्या व्यक्तीला असं वाटू शकतं की त्या व्यक्तीच्या शरीराबाहेर ती व्यक्ती अनुभव घेते, म्हणजे स्वतःच्या शरीराबाहेर त्या व्यक्तीला अनुभव होतोय. डिरिअलायझेशन म्हणजे आपल्या आजूबाजूचा जो परिसर आहे तो स्वप्न असल्यासारखा वाटायला लागतो किंवा खोटा असल्यासारखा वाटायला लागतो.
तर ही सगळी लक्षणं PTSDमध्ये जाणवतात. लहान मुलांमध्ये सुद्धा PTSDचा आजार अतिशय कॉमन आहे. लहान मुलं बोलून व्यक्त करू शकत नाही, त्यामुळे लहान मुलं जी आहेत ती लिखाणाद्वारे, पेंटिंग्सद्वारे आपल्या भावना व्यक्त करतात. आमच्याकडे एक 8 वर्षाची मुलगी आली होती, जिच्या आईनी गळफास लावून तिच्या डोळ्यासमोर आत्महत्या केली होती. तर ती मुलगी सतत पेंटिंग्समध्ये काळ्या रंगाचा वापर करायची, दोर काढायची पंख्याला लावलेला, किंवा तिच्या लिहिण्यामध्ये डेथ, डाय, मरण हे शब्द वारंवार यायचे. मुलं रात्रीच्या वेळेला खूप ओरडून जागी होत आहेत, त्यांची झोप होत नाही आहे, किंवा मग रात्री घाबरल्यामुळे अंथरुणात लघवी परत त्यांनी करायला सुरुवात केली आहे, जे आधी त्यांचं अंथरुणात लघवी करणं बंद झालं होतं साधारण 7 वर्षामध्ये वगैरे, पण आता हा प्रसंग घडल्यानंतर त्यांचं अंथरुणात लघवी करणं पुन्हा सुरू झालेलं आहे. मुलांचं इतर मुलांसोबत मिळणं मिसळणं कमी झालं आहे, त्यांचं खेळणं कमी झालेलं आहे, एकटे एकटे राहायला लागलेत, राग चिडचिड करायला लागलेत. खेळाद्वारे सुद्धा त्यांच्यासोबत झालेल्या शोषण किंवा त्यांना झालेल्या त्या प्रसंगाची आठवण ते खेळाद्वारे सुद्धा व्यक्त करू शकतात. तर ही सगळी विविध लक्षणं आपल्याला या आजारात दिसून येतात. बऱ्याचदा PTSDमध्ये व्यक्ती जेव्हा या आजारातनं जात असतो तेव्हा त्याला चिंताविकार, नैराश्य असे गंभीर मानसिक आजार भविष्यात उद्भवू शकतात. या आजाराचं निदान झाल्यानंतर याच्यावरती 2 प्रकारे ट्रीटमेंट केलं जातं. एक म्हणजे औषध गोळ्या आणि दुसरं म्हणजे सायकोथेरपी किंवा काउन्सिलिंग. सायकोथेरपीमध्ये trauma focused cognitive behavioural therapy, CBT आपण ज्याला म्हणतो, या थेरपीचा वापर केला जातो. त्याचबरोबर EMDR therapy म्हणजे eye movement desensitisation and reprocessing. एकंदर या थेरपीजचा रोल असा असतो की व्यक्तीला जो खूप हायपर अराउजल स्टेट आलेला आहे, त्याची अँझायटी झालेली आहे, त्याला चिंता झालेली आहे, तर त्याला कमी करण्यासाठी रिलॅक्सेशन एक्सरसाइज त्या व्यक्तीला शिकवले जातात. त्याच्यामध्ये डीप ब्रिदिंग आलं, त्याच्यामध्ये JPMR, Jacobson progressive muscle relaxation आलं, आणि त्याचबरोबर त्या घटनेविषयी असलेले मनामधले विचारांना रिस्ट्रक्चर केलं जातं आणि त्या व्यक्तीच्या मनातली जी भीती आहे, चिंता आहे, त्या रिस्ट्रक्चरिंगमुळे त्या भीती कमी होते. त्याचबरोबर चिंताविकार आणि नैराश्यासाठी औषध गोळ्यांचा देखील वापर केला जातो. अँटी अँझायटी मेडिसिन, ज्याला आपण SSRI, selective serotonin reuptake inhibitor असं म्हणतो, तर या औषध गोळ्यांचा वापर केला जातो, जेणेकरून त्या पुन्हा पुन्हा येणाऱ्या त्या आठवणी, पुन्हा पुन्हा येणारे ते विचार कमी होतात. झोप लागत नसेल तर झोप लागायला लागते, कामावरती एकाग्रता होत नसेल तर ते होण्यामध्ये आपल्याला औषध गोळ्यांच्या ट्रीटमेंटनी मदत मिळते. तर असं एकंदर आपण PTSDचं ट्रीटमेंट या प्रकारे करू शकतो. धन्यवाद.